एक नंबर अशी वस्तू आम्हाला इथं मिळालेली आहे. हे जवळपास 6 महिन्याचं गाभण आहे.
आणि पंडित dairy_farmला येऊन तुम्ही इथं समोर भेट द्या, त्याशिवाय तुम्हाला कळणार नाही. आणि तुम्हाला सांगणार गावातली चार इकडली तिकडली माणसं इथं व्यवस्थित नाही, काय नाही, असं नाही, समजे समोर येऊन भेट द्या, मग तुम्हाला कळेल.
आदत गटातली वासरं जवळपास एवढी मोठी आहेत आणि टॉप ब्रिडिंगची वासरं आहेत ती. आम्ही आलोच त्या कारणामुळे की टॉप ब्रिडिंगची वासरं मिळावी त्या.
होता, यहाँ से गाय भेज दिया, वीडियो बनवा दिया, वो कुछ नहीं होता। हमने जाके महाराष्ट्र में वीडियो बनवाया।
आम्ही पण त्यासाठीच घाबरत होतो. महाराष्ट्रातून यायचं म्हणलं, एवढं 1700 किलोमीटर हरियाणा इतक्या लांब आपण जायचं म्हणलं तर माणसं, नवीन माणसं आहेत ते घाबरतेत सगळीच. आपण बघू शकता तुम्ही, जवळपास सगळ्या गायी आम्ही घेतलेल्या 6 ते 7 महिन्याच्या गाभण आहेत.
सभी किसान साथियों को पंडित dairy_farm Karnal Haryana की ओर से नमस्कार। मैं आपका अपना भाई पंडित dairy_farm से हन्नी पंडित। तो आज हमारे पास तालुका बारसी जिला सोलापुर से किसान लोग आए हैं और कुछ सतारा से भी आए हैं। इन्होंने हमारे dairy_farm से 7 HF की टॉप गाय, जिसको बोलते हैं ना टॉप गाय, 7 टॉप गाय खरीदी है और 2 भैंसें खरीदी है मुर्रा की। ठीक है, तो एक किसान भाई आया है, इन्होंने लगभग ये लगा लो सभी गाय 5-6 महीने से प्रेग्नेंट से लेके 8 महीने तक का प्रेग्नेंट गाय खरीदा है, जो कि सभी टॉपर फार्मों के रिकॉर्ड के साथ लिया है। सभी गाय को proper ABS, Denmark, world wide बढ़िया सीमन से गाय प्रेग्नेंट है सभी, और खुद भी अच्छे सीमनों की है। तो महाराष्ट्र से कोई भी हमारा भाई है हमारे पास आ सकता है बिना किसी प्रॉब्लम के, कोई ऐसा कोई फंसना फंसवी वाला यहाँ पे काम नहीं है। ठीक है, बाकी हमारे किसान भाई आए हैं, ये आपको पूरा अपना बताएंगे इनका एक्सपीरियंस कैसा रहा कैसा नहीं रहा। और ये जो फार्मर हमारे पास आए हैं, हमने जो गाय सोलापुर में, पंढरपुर में, सतारा में दी थी, वहाँ कम से कम 10 से 15 फार्मों पे हमारी गायों को देख के कि भाई जो हम दूध बोलते हैं और हरियाणा की गाय महाराष्ट्र में आके सेट होता है नहीं होता, वो पूरा देख के भाई लोग जब हमारे पास आए हैं। ऐसे यहाँ पे फंसवा फंसवी वाला काम नहीं है कि हम बोलते हैं 25 लीटर और वहां जाके गाय निकालती है 20 लीटर। थोड़ा मैनेजमेंट आने के लिए 1-2 लीटर ऊपर नीचे चलता है, लेकिन बाकी ऐसा कोई 1% का प्रॉब्लम नहीं है। तो हमारे भाई आए हुए हैं, मैं इनको बोलता हूँ ये अपना बातचीत करेंगे प्रॉपर। नमस्कार भैया जी।
नमस्कार.
नमस्कार. मी
तो भैया जी, आपने जो जो गाय खरीदी की है, आप एक एक करके अपनी गाय के बारे में डिस्क्रिप्शन बताइए, कौन से सीमन की खरीदी की है, गाय का सीरा बीरा, तो आप एक एक करके सभी गाय के बारे में बताइए।
ABS
पहली गाय के बारे में डिटेल बताइए भैया।
ही गाय आम्ही जवळपास 70च्या ॲव्हरेज, सगळ्या गाय आम्ही 65 ते 70च्या ॲव्हरेजनुसार घेतलेल्या आहेत. तर ही गाय जवळपास 70,000 रुपयाला आम्ही घेतलेली आहे यांच्याकडून. तिच्या शिरा तुम्ही बघू शकता, पूर्ण दुधाची लक्षणं दिसून येत आहे त्याच्याकडं.
कास
चारी सळातलं अंतर पूर्ण बरोबर 4 बोटातलं अंतर आहे. कास चांगली आहे, चांगल्या ब्रीडची आहे, त्यामुळे आम्ही हिला खरेदी केलेला आहे. तसंच ही पण गाय दुसरी
WWS W first
चांगल्या क्वालिटीची आहे, first timer आहे हे.
ही पहिला रो असल्यामुळे आम्ही हिला खरेदी केलेला आहे. तुम्ही बघू शकता गायीची उंची किती आहे. पहिला रो असल्यामुळं तरी गाय एवढी उंच आहे. त्याच्या पुढे अजूनही गाय मोठी होऊन अजून चांगलं दूध देऊ शकते. हिला आता पण पहिल्या वेतासाठी 25-27 लिटर दूध निघू शकते. तसंच ही पण गाय जवळपास आम्ही त्याच ॲव्हरेजनुसार खरेदी केलेली आहे. हिच्या शिरा बघू शकता तुम्ही आणि चारी सडातला अंतर असं पूर्ण दुधाची लक्षणे हिची दिसून येतात, त्यामुळे आम्ही हिला खरेदी केलेला आहे. हे जवळपास माझ्या अंदाजे 35 प्लस लिटर दूध देऊ शकते. 35 लिटरला काहीच कमी पडणार नाही अशी गाय आहे. तसंच ही पण गाय बघू शकता, ही दुसऱ्या पहिला रोज गाय आहे. हे पण हिला पण बघू शकता तुम्ही. जवळपास सगळ्या गाय आम्ही घेतलेल्या 6 ते 7 महिन्याच्या गाभण आहेत. हिला पण जवळपास 25 लिटर पहिल्या येताला दूध निघू शकतंय. हे 2 दात कारवड आहे पहिला रो. तसंच ही पण गाय जवळपास तिसऱ्या वेताची आहे. हिच्या पण शिरा बघू शकता तुम्ही, किती शिरा मोठ्या आहेत. पूर्ण दुधाची लक्षणं दिसून आलेली आहेत तिच्यात, त्यामुळे आम्ही हिला खरेदी केलेला आहे. जवळपास पूर्ण मोठी गाय दिसून येते, त्यामुळे हिला खरेदी केलेला आहे. ही पण जवळपास 35 प्लस गाय दूध देऊ शकते. कारवड जवळपास आदत गटातलं वासरू आहे हे. आम्ही जवळपास हे फक्त 60,000 रुपयाला खरेदी केलेलं आहे. एक नंबर अशी वस्तू आम्हाला इथं मिळालेली आहे. हे जवळपास 6 महिन्याचं गाभण आहे आणि हे जवळपास पहिल्या वेताला 25 लिटर माझ्या अंदाजे दूध देऊ शकते, त्यामुळे आम्ही हे घेतलेलं आहे. याला बघू शकता तुम्ही, याचं तोंड वगैरे कसं आहे, काय आहे, क्वालिटी एकदम ब्रीडिंग, टॉप ब्रीडिंग म्हणते त्याला हेच आहे. तर ही पण जोड आम्ही त्याच रेटमध्ये जवळपास 60च्या ॲव्हरेजने खरेदी केलेली आहे. आदत गटातली वासरं आहेत ही तिन्ही पण सगळी. हे पण मला वाटतं 1 ते 4.5 महिन्याचं आणि हे 5.5 महिन्याचं गाभण वासरू आहे.
7
आदत गटातली वासरं जवळपास एवढी मोठी आहेत आणि टॉप ब्रिडिंगची वासरं आहेत ती. आम्ही आलोच त्या कारणामुळे की टॉप ब्रिडिंगची वासरं मिळावी. त्या 8 गाई आणि 2 म्हशी अशी टोटल 10 जनावर घेतलेले आहेत त्यांच्याकडून. तर पंडित डेअरी फार्मचा आम्ही युट्यूबला असेच बरेच व्हिडिओ बघितले होते.
करणार
तसंच आपल्या महाराष्ट्रातून संतोष सोलनकर, रुई, तालुका माढा, जिल्हा सोलापूर या शेतकऱ्यांनी याच्या आधी पण जवळपास 30 ते 40 गायी यांच्याकडून खरेदी केलेल्या आहेत आणि अशा आपल्याकडून बरेच लोक येऊन त्यांच्याकडून गायी घेऊन गेलेले आहेत. तर संतोष सोलनकर यांना यांनी पूर्ण खात्रीशीर गायी दिल्या होत्या. आम्ही पण त्यांच्यासोबत contact केला, त्यांनी आम्हाला सांगितल्यावर आम्ही संतोष सोलनकर सरांसोबत इथपर्यंत आलो होतो. तर हे पंडित डेअरी फार्मला आम्ही याच्या आधी पण फोन वगैरे बरेच केले होते, बोललो होतो. हे भरपूर चांगली माणसं आहेत. आपल्याला आपण तिथून आल्यापासून तुम्ही रेल्वेने आलात तर रेल्वे स्टेशन पासून किंवा विमानतळावर आलात, विमानतळापासून आपल्याला नेण्यासाठी गाडी पाठवते, तिथून आपल्याला आणते.
खायची प्यायची
त्यांचं राहण्यासाठी उत्तम असं लॉजिंग टाईप रूम आहेत आपल्यासाठी. जेवणाची खाण्याची सोय पूर्ण 100% चांगली आहे. आपल्या घरासारखं भरपूर योग्य असं दिवसातून 2-3 वेळा जेवण, नाश्ता, चहा पाणी जे काय असेल ते पूर्ण पद्धतीनं चांगल्या पद्धतीनं आपल्यासाठी ते करतात.
काळजी घ्या.
आणि फसवा फसवा तिथून कसं होतंय, आम्ही पण त्यासाठीच घाबरत होतो. महाराष्ट्रातून यायचं म्हणलं, एवढं 1700 किलोमीटर हरियाणा इतक्या लांब आपण जायचं म्हणलं तर माणसं, नवीन माणसं आहेत ते घाबरतेत सगळीच. असं वाटतं की यायला आपण एवढं पैसे घेऊन जाणार, एवढं तिथं पैसे देणार, आपल्याला ते फसवणार तर नाहीत ना, ह्याची भीती वाटते. तर तसं इथं काहीच नाही, आपण अगदी घरी आल्यासारखं हे आपले लोक सांभाळ करतात, एकदम घरच्यासारखं आपल्याला ती सुविधा देतात. त्यांच्या गाडीत आता समजा त्यांच्या फार्म आहे, एक 100 जनावरांचा फार्म आहे, या फार्मवर आपल्याला जर समजा यांच्यापैकी एखादं जनावर पसंत नाही आलं तर ती जनावर आपल्याला घ्या असं काही जबरदस्ती करत नाहीत. महत्वाचा मुद्दा, आपल्या पसंतीनुसार आपल्याला समजा यांच्या फार्मवर नाही आपल्याला जनावर आवडलं तर यांचे जे आसपासचे खेडेपाडे आहेत शेतकऱ्यांकडे घेऊन जातात आपल्याला त्यांच्या गाडीमध्ये, त्यांच्या गाडीवर नेऊन आपल्याला आपल्याला जे आवडेल ते जनावर घ्यायला लावतात. महत्वाचं असं नाही की आपल्याला ही गाय पसंत नाही आणि तुम्ही हीच गाय घ्या असा फोर्स करत नाही, त्यांच्याकडचंच घ्या असं. दुसऱ्या कोट्यावर नेऊन पण आपल्याला जनावर दाखवते, तिथून घ्या असं म्हणतात. त्यामुळं असं घाबरायची काय गरज नाही की तिथं मिळालंच नाही काय असं, आपल्याला जे आवडतंय तेच आपण घ्यायचं. त्यामुळे आम्ही हे जवळपास यांच्याकडून फक्त 4 गायी खरेदी केल्या आहे इथून यांच्याकडून, बाकीच्या सगळ्या गायी आणि म्हशी बाहेरच्या कोट्यावरून जाऊन खरेदी केलेल्या आहेत. असं नाही की सगळ्याच इथून घ्यायचं असं काय नाही, खायचा प्यायचा काही विषय नाही आणि फसवायचं तर अजिबात विषय नाही. एखाद्या वेळेस महाराष्ट्रात आपल्याला महाराष्ट्रातला माणूस फसवू शकतो, पण हे पंडित डेअरीवाली लोक कर्नाळमध्ये हे कधीच फसवणार नाहीत. याच्या आधी भरपूर लोक येऊन गेलेले ते आपल्याकडून महाराष्ट्रातून यांच्याकडं सगळ्याचे रिझल्ट टॉप आहेत. आम्ही महाराष्ट्रात पण जाऊन त्यांच्याकडे त्यांच्या घरी जाऊन गायींना भेटा देऊन सगळं करून आम्ही मग पूर्ण चौकशी करून आलो होतो.
गोट्यावर.
पण आल्यावर असं वाटायलं की आपण यांच्याकडे चौकशी जरी नसती केली, डायरेक्ट जरी आला असतो तरी पण आपल्याला हे फसवत नव्हते, एवढं खरं आहे. 100% पूर्ण खात्री देणारे लोक आहेत. महाराष्ट्रात फसवतील पण हे लोक नाही ते फसवणार, एवढी पूर्ण खात्री देऊ शकतो मी. धन्यवाद.
बहुत बहुत शुक्रिया जी आपका. तो जैसा कि हमारे पास बारसी से किसान लोग आए थे, युवा किसान है, इन्होंने हमारे पास से अभी पहला लोट परचेस किया है, जो कि अपने ग्रुप में आए थे किसान लोग. तो बड़े भाई आप हमारे पास आए तो आपने आके हमारे यहाँ पे फार्म पे भी देखा और आपकी जैसे हमारे भाई के साथ कॉल पे बात हो रहा था, तो आपने जहाँ जहाँ पे हमारा जानवर गया था आपके पूरा सोलापुर डिस्ट्रिक्ट में, बारसी में और इधर करमाला साइड जितना जगह गया था आपने वहाँ पे विजिट किया सभी
हाँ, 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 बिल्कुल बिल्कुल, हाँ
हाँ,
गोटों पे?
हाँ।
पूरा गोटा पे जाके पूरा का पूरा विजिट किया है.
अच्छा, तो क्या रिजल्ट रहा भैया जो हमारी वहाँ यहाँ से गाय वहाँ पे गई थी?
दिलेल्या गाईत पूर्ण म्हणजे पूर्ण फसवायची तर काहीच भानगड नाही. पूर्ण आम्ही गोटा जाऊन बघून आलो आणि जाई सांगितले तेवढं दूध परफेक्ट आणि तेवढंच दिलेलं आहे. थोडं वाढले, 1-2 लिटरनेच वाढले, ज्यादा पण वाढू शकतात तुमच्या सांभाळानुसार आहे ते पण.
आणि पंडित dairy_farmला येऊन तुम्ही इथं समोर भेट द्या, त्याशिवाय तुम्हाला कळणार नाही. आणि तुम्हाला सांगणार गावातली चार इकडली तिकडली माणसं इथं व्यवस्थित नाही, काय नाही, असं नाही. समजे समोर येऊन भेट द्या, मग तुम्हाला कळेल. पंडित dairy_farmला स्वतः समोर येऊन भेट द्या. फसाफशीची काय भानगड नाही, काय नाही. तुम्ही गाडीची सुद्धा लोड आता चालू आहे आमचा, थोड्या वेळानं भरणार आहेत. तुम्ही येऊन बघू शकता कशी भरत्यात, कशी काय करतात. समोर समजा तुम्हाला व्हिडिओ पेन समजा टाकतात यांनी. नमस्कार.
तो भैया मेरी बात सुनो, जैसा कि सभी भाई लोग हमारे साथ जुड़े हुए, हमारी वीडियो के साथ जुड़े हुए हैं, तो सबको ये चीज़ मालूम है कि हमारा हर 6 महीने में महाराष्ट्र के जो हमारे किसान भाई है वहाँ पे हमारा ट्रिप लगता है। आज से 6 महीने पहले भी हमारे सन्नी भाई और रजत भाई दोनों महाराष्ट्र में, ऑल ओवर महाराष्ट्र में जिस जिस गोटे पे हमारा जानवर गया था, ये जवाबदारी पूरे करनाल में एक दो आदमी को छोड़ के कोई भी नहीं गया, ठीक है ना। इसके लिए दम चाहिए होता है कि भाई महाराष्ट्र के किसानों के पास जाके उनका सुख दुख में बैठे, जिस किसान के पास हमारी गायें गई थी सभी किसानों के पास हम गए, वहाँ पे जाके उनसे रिजल्ट लिया कि जैसी हम गायें भेजती है वो गाय वहाँ पे जाके सेट भी होता नहीं होता। यहाँ से गाय भेज दिया, वीडियो बनवा दिया, वो कुछ नहीं होता। हमने जाके महाराष्ट्र में वीडियो बनवाया, ठीक है ना। तो जो कोई किसान भाई हमारे साथ जुड़ना चाहे, देखो विश्वास वाला काम है, जहाँ से भी किसान भाई हमको कॉल करे, हम उनके नज़दीकी जहाँ पे हमने गायें दी है वहाँ पे हम उनको नंबर देंगे, आप हमारे गोठों पे जाओ जहाँ पे हमने गायें दी है और फिर उसके बाद आप हमारे पास आओ, ठीक है। पूरा गारंटी का काम है, कोई यहाँ पे फसवा फसवी धोखे वाला काम नहीं है।
बहुत बहुत शुक्रिया हन्नी भाई, आप सभी किसानों का भी शुक्रिया, दिल से धन्यवाद।
धन्यवाद।